नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, देशामध्ये आज जी परिस्थिती आहे आणि गेल्या आमच्या बालपणापासून या सगळ्या गोष्टी पाहतोय की बा देशात एखादा लोकप्रतिनिधी किंवा लोकप्रतिनिधी, चांगला लोकप्रतिनिधी हा थोडेफारच आपल्याला पाहायला मिळतो. काहीकच काही बोटावर मोजण्या मोजण्या एवढेच लोकप्रतिनिधी आहेत जे लोकांच्या हिताचं काम करतात आणि लोकांच्या हिताचं काम करणारे प्रतिनिधी हे लोकांमध्ये जास्त दिवस किंवा जास्त काळ टिकत नाही, हे तितकंच सत्य आहे आणि आम्ही हे प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलेलं सुद्धा आहे. मित्रांनो, ज्या वेळेला लोकांच्या हिताचं काम करत असताना त्या लोकप्रतिनिधीला टिकवू किंवा टिकू सुद्धा दिल्या जात नाही, त्या लोकप्रतिनिधीला लोक सुद्धा गोड करत नाही किंवा त्या लोकप्रतिनिधीकडून फक्त कामं काढल्या जातात. बरीच अशी लोकप्रतिनिधी आहेत की जे जनतेच्या हिताचं काम करतात, जनतेसाठी काम करतात. एखादा लोकप्रतिनिधी समजा गावाच्या विकासासाठी काम करत असेल आणि त्या ठिकाणी समजा प्रशासनाच्या माध्यमातून दडपण आणून एखादं जर का काम अडवल्या जात असेल तर हे कुठेतरी देशातली शोकांतिका आहे. कित्येक ठिकाणी आपण ऐकतो की बा देशातील जी सरकारी यंत्रणा आहे किंवा जे काही प्रशासन आहे त्याला राजकीय लोक काम करू देत नाही, हे आपण नेहमीच ऐकतो. परंतु राजकीय लोक जर का जनतेच्या हितासाठी काम करत असतील तेव्हा प्रशासन सुद्धा कशा पद्धतीनं आडवं जातंय आणि ही हलकट लोक ज्या वेळेला भ्रष्टाचारासाठी टेबलाच्या खालून पैसे घेतात, ही मोठी देशातली आज संकटाची घडी आहे आणि यावरती करावं काय, तोडगा मात्र भेटत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल एक असा सरपंच ज्यानं भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी किंवा भ्रष्टाचार जे कर्मचारी करतात त्यांना धारेवर धरण्यासाठी कित्येक प्रयत्न केले. असा सरपंच ज्यानं एखादं काम गावात होत असेल आणि एखादा कर्मचारी समजा त्या ठिकाणी भ्रष्टाचार करत असेल किंवा तो कर्मचारी समजा कुठला एखादी रिश्वत मागत असेल तर त्या ठिकाणी त्या सरपंचानं सडेतोडपणे पुढे येऊन बोललं. असाच एक सरपंच Mangesh sable नावाचा तुम्ही ऐकले असाल. Mangesh sable सरपंच ज्या वेळेला गावामध्ये विही ह्या घरकुल मंजूर झाले आणि घरकुल काय पाहिजे हो शेतकऱ्यांसाठी आणि काय पाहिजे सर्वसामान्य लोकांसाठी, दोन खोल्या आणि बाहेर एक संडास आणि एक बाथरूम, त्यालाही दरवाजा नसेल तरी चालेल, कापड लावून कापड लटकावून आमची माय बहीण त्या ठिकाणी आंघोळ करते. एक तुराट्याचा ताटवा लावून त्या ठिकाणी संडास करणारा आमचा मायबाप.
आमचा काका, यातही तुम्हाला भ्रष्टाचार करावा वाटते तर किती मोठी शोकांतिका आहे. अहो, तुम्ही कर्मचारी म्हणून आम्ही तुमच्याकडे जेव्हा पाहतोय त्यावेळेला आम्हाला वाटते की तुम्ही आमच्यातूनच त्या ठिकाणी गेले आहात. कदाचित तुम्ही तरी आमच्या किंवा तुम्ही तरी ह्या शेतकऱ्यांच्या दुःखाचं भर पुनर्भरण कराल, तुम्ही तरी ह्या दुःखाला समजून घ्याल, हे कित्येक वेळा वाटते. किमान राजकारणी तर समजत नाही, पण असा राजकारणी जेव्हा साथ देते त्यावेळेस प्रशासन कधी कशा पद्धतीने त्याला डावलतंय हे एक वेगळ्याच पद्धतीने पाहायला भेटत आहे. एक इंजिनियर बोलतोय की बा पंचवीस हजार रुपये द्या तेव्हा तुमचं बिल पास करतोय. मग समजा हे जर का एकाच बाजूने जर का पाहिलं किंवा कदाचित असंही होऊ शकते की ही एकच बाजू असेल, मग दुसरी बाजू इंजिनियरनं सुद्धा पुढे येणं महत्वाचं आहे की बाबा रे मी कधी मागलोय तुला पैसे, मी कधी मागलोय तुला पैसे की जे तू इथे येऊन ओरडतायस बोंबलतायस, कधी मागलोय, चल न्यायानं तुझ्या गावातली सगळी कामं मी करून देतो, हे सुद्धा बोलणं महत्वाचं आहे. एक व्यक्ती नाही बोलत आहे म्हणजे याचा अर्थ की तो कुठेतरी हलकटपणा करताय. तुम्हाला काय वाटते याबद्दल? चला हा व्हिडिओ पहा छोटासा, जो एक सरपंच स्वतःच्या गावाच्या विकासासाठी खड्ड्यात काय बसतो, चिखलात काय बसतो, एखादी चपलाची माळ काय टाकतो, पैशाचं त्या ठिकाणी चिल्लर घेऊन काय उधळतो, इव्हन भीक पण काय मागतो. मी भिकारी पिक्चर पाहिला होता, भिकारी सिनेमा पाहिला होता, त्याहूनही हा एक वेगळाच, त्याला कुठेही तोड दिला जाऊ शकत नाही. पण हा एक सिनेमापेक्षा काही कमी नाही, सिनेमा तर नाहीच नाही, परंतु जीवनाचा कसा सिनेमा बनवला या लोकांनी आमच्या सर्वसामान्य माणसाच्या. चला तर पाहूया, तुम्ही पहा हा छोटासा व्हिडिओ.
देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागताय तुम्हाला? शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका माय बाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे. धन्यवाद.
व्हिडिओच्या नावानं दे ग माय, व्हिडिओच्या नावानं दे ग माय, कलेक्टरच्या नावानं दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावानं दे ग माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. बाबा दे माय, दिले का बाबा?
नंबर नंबर लाईन तो तुझ्या मराठीचे लिंक काढून टाक.
काय आता पैसे नाही मागत आणि आपण आंदोलन करलं तर मग गुन्हे दाखल करत होते. भीक मागायला काय परमिशन लागते? बाबा इंजिनियरच्या नावानं दे बाबा दोन रुपये दे बाबा, दे बाबा, दे घरकुलासाठी दे बाबा. बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय दोन रुपये दे माय घरकुलासाठी. हो साहेब, तुटा मुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय दे. आता इथं काही मागायची नाही आपल्याला, आपण दे आता देऊ. हा मी कॅबिनला बोलवलं, सगळे का सगळेजण आहे ना माय सगळं काय माहित खुर्चीवर कुठं बसले? विषय असा आहे, नाही आता सहा महिन्यापूर्वी घरकुल यादी आलेला आहे, त्यात साठ लोकांचे नाव घरकुलामध्ये आलेले. घरकुलात यादीत नाव आले म्हणून घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे फुलाचे घर आहे, वाऱ्यावरा पडून राहते, बांधल्या जात नाही, पण घरकुल बांधले.
इंजिनियर काय म्हणते, सतरा जणांना पैसे टाकले, बाकीचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला डिसमिसचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घर आता कंप्लीट झालं, दोन चार महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते डिसमिसचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, पंचवीस हजार दे म्हणते, तुझे पैसे टाकून देऊ. आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? हे चुकीचं आहे की नाही सर? घरकुल बांधायला लावलं, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले आणि आता असे पैसे मागतात. हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले, साठ जणांना. पुऱ्या तालुक्यात असा विषय झाला. हे रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, वीस वीस हजार रुपये मागते. तर गरीब शेतकरी उदाडं घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायना झालं. तर मी म्हणलं पैसे जमा करून देतो, दोन घंट्यापासून आम्ही तिथं बसलो, ते काही येईना झालं बाहेर. हा, मग आता तुम्ही काय करा, आमचे एवढे ठेवा हे पैसे, तेवढे बीडीओ मॅडम पर्यंत पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा, पाया पडतो.
ते सहकार्य केलं ते सध्या किती वेळ बसलो, खाली यायला तयार नाही, माणूस पाठवत तयार नाही. दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला आहे.
आज पण देऊन टाकू संडेला.
एक निवेदन त्यांनी पाठवते आपल्याला.
यस, बर, एक दोन चार ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो. हं?
एक एवढा आम्हाला
एक फोटो घेऊन टाकू सर आपण. एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर, चार घंट्यापासून जमा केलं हो.
असं करा.
सगळे घ्या रे फोटो मागे या मागून.
सर. पाठीमागं सारखं पाठीमागे.
आणि व्हिडिओ साहेबांना तेवढं बोलून आमचा प्रश्न मार्गी लावा. येऊ कसं हे राहू दे. चल, भारत माता की.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ह्या सगळ्या गोष्टींबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.